कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचे औषध भांडार, तिथल्या अधिकाऱ्यांची वादग्रस्त औषध खरेदी आणि कोरोना काळापासून झालेला भ्रष्टाचार जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय बनला आहे. नुकतेच बदलून गेलेले जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश गायकवाड यांची कारकीर्द तर प्रचंड वादग्रस्त ठरली होती. त्यांनी डॉक्टर योगेश साळे यांच्याकडून आपल्या पदाचा कार्यभार घेताच आपल्या मर्जीतील औषध निर्माण अधिकाऱ्याची नियुक्ती करता यावी, यासाठी डॉक्टर योगेश साळे यांनी नियुक्त केलेल्या युवराज बिल्ले यांची बदली चंदगड तालुक्यातील अडकूर सारख्या दुर्गम भागात केली. या जागेवर आपल्या मर्जीतील जयप्रकाश लोले यांची प्रतिष्ठापना केली. लोले यांनी अधिकृतरित्या लेखी स्वरूपात आपल्या पदाचा कार्यभार घेतलेला नाही. तथापि जिथे आर्थिक व्यवहार होतो अशी औषधे खरेदी आणि ठेकेदारांची बिले अदा करण्याची जबाबदारी मात्र त्यांनी घेतली आहे. औषध भंडाराचा औषध साठा ही त्यांनी आपल्या ताब्यात घेतलाय. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र गायकवाड यांच्या अवघ्या वर्षभराच्या कालावधीत औषध निर्माण अधिकारी जयप्रकाश लोले यांच्या साक्षीनं झालेली लाखो रुपयांची औषध खरेदीची जबाबदारी मात्र चर्चेचा विषय बनली आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र गायकवाड यांची दोनच दिवसापूर्वी सातारा येथे कुष्ठरोग विभागाच्या सहसंचालकपदी बदली झाली आहे. त्यांच्या अवघ्या वर्षभराच्या कालावधीत औषध निर्माण अधिकारी जयप्रकाश लोले यांच्यामार्फत ठेकेदारांच्या कोट्यावधी रुपयांच्या बिलांची देयके अदा झाली आहेत. मात्र अधिकृतरित्या पदभार न घेता कार्यभार असलेल्या जयप्रकाश लोले यांची कार्यभार हाताळण्याची पद्धत आणि बदलून गेलेले औषध निर्माण अधिकारी युवराज बिल्ले आणि जयप्रकाश लोले यांनी एकमेकांवर गंभीर आरोप करत केलेला पत्रव्यवहार जिल्ह्यात चर्चेला उधाण आणणारा ठरला आहे. सोलापूरचे माता बालसंगोपन अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांनी कोल्हापूरचे जिल्हा आरोग्य अधिकारी म्हणून कार्यभार स्वीकारताच त्या अधिकाऱ्यांमधील पत्रयुद्धाचा कसोशीने अभ्यास करून दोघांचीही विभागीय चौकशी करावी अशा आशयाची मागणी न्यूज शाही न्यूज नेटवर्कचे निवासी संपादक नवाब शेख यांनी आज नूतन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांची भेट घेऊन केली. यावेळी त्यांनी पाठपुराव्याची जवळपास साठ पानांची कागदपत्रे डॉक्टर पिंपळे यांना सादर केली. यांनी अधिकृतरित्या पदभार न घेता मोजून घेतलेला औषध साठा, ठेकेदारांची भागवलेली बिले, एकमेकांवर केलेल्या गंभीर आरोपांची त्यांच्या हस्ताक्षरातील साक्षांकित पत्रे यांचा समावेश आहे. न्यूज शाही न्यूज नेटवर्कसाठी निवासी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.